नाश्त्यामध्ये असू दे किंवा जेवणामध्ये besan आणि पनीर यापासून बनवलेला पदार्थ म्हणजे परिपूर्ण आहारच. भरपूर प्रथिनं आणि जीवनसत्वसुद्धा यापासून मिळतात. म्हणूनच आज मी तुम्हाला अतिशय कुरकुरीत आणि तितकाच पौष्टिक पनीरचं सारण भरून पनीर आणि भरपूर प्रकारच्या भाज्या यामध्ये घालून हा आपण डोसा बनवणार आहोत. अतिशय चविष्ट लागतो, त्याचप्रमाणे अगदी पौष्टिक आहे. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी देखील या डोस्याचा समावेश तुमच्या आहारामध्ये केला पाहिजे. चला तर मग लगेचच पाहूया पनीर स्टफ बेसनचा डोसा कसा बनवायचा. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घरातली कोणतीही एखादी वाटी किंवा कपचा वापर करून आपल्याला 1.5 कप एवढं besan घ्यायचं आहे. इथे मी घरीच दळलेलं besan घेतलं आहे. तुम्ही दुकानातलं रेडीमेड besan वापरलं तरी देखील चालेल. besan फार चिकट असल्यामुळे त्याला छान बाइंडिंग येण्यासाठी आणि डोसा कुरकुरीत होण्यासाठी त्याच कपाने पाव कप एवढा आपल्याला रवा घालायचा आहे. इथे मी नेहमी जो उपम्यासाठी वापरतो त्याच रव्याचा वापर केला आहे. बारीक रवा घातला तरी देखील चालेल. त्यानंतर त्याच कपाने आपल्याला पाव कप एवढं दही घालायचं आहे. यामुळे छान अगदी मस्त चव येते आणि फार कोरडं घशाला जे besan लागतं ते तसं लागत नाही. आता यामध्ये अगदी छोटा पाव चमचा भरून हळद घालायची आहे, यामुळे रंग फार सुरेख येतो. आणि त्यानंतर चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि सर्वात शेवटी ज्या कपाने आपण सर्व मापं मोजून घेतलेले त्याच कपाने 1 वाटी भरून पाणी घालायचं आहे. एवढंच पाणी घालायचं सुरुवातीला, आणि लागलंच तर आपण नंतर घालूयात. आता हे सर्व मिश्रण मिक्सरला छान असं गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून घेतलेलं हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. बघू शकता किती मस्त गुळगुळीत झालं आहे आणि कन्सिस्टन्सीसुद्धा खूप छान आली आहे. आता हे मिश्रण आपण थोडा वेळ असंच झाकून ठेवूया, म्हणजे त्यामधला रवा आहे, besan आहे ते सर्व फुलून यायला मदत होईल. तोपर्यंत आपण डोश्याच्या आतमध्ये भरण्यासाठी सारण किंवा स्टफिंग कसं बनवायचं ते बघूया. त्यासाठी एका किसणीवर मी थोडासा पनीर असा किसून घेणार आहे. आता यामध्ये आपण भरपूर अशा भाज्या घालूया. त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक गाजरसुद्धा मस्त असा बारीक किसून घेणार आहे. सुरुवातीला मी फक्त गाजर आणि पनीर इथे किसून घेतलं आहे. एवढंच मिश्रण किंवा सारण तुम्ही बनवू शकता किंवा त्यामध्ये आणखीन भरपूर भाज्या घालू शकता. तर आज मी इथे भरपूर भाज्या घालणार आहे. इथे मी थोडेसे उकडवून घेतलेले मक्याचे दाणे, बारीक चिरलेली सिमला मिरची आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. घरात ज्या ज्या भाज्या उपलब्ध आहेत त्या सर्व भाज्या तुम्ही घातल्यात तरी देखील चालेल. माझ्याकडे एवढ्या भाज्या होत्या त्या मी इथे घातल्या आहेत. आता यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला थोडंसं अगदी किंचित मीठ घालायचं आहे. सोबतच इथे थोडासा तिखटपणा येण्यासाठी मी एक चमचा भरून चिली फ्लेक्स घातला आहे. तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा बारीक चिरून घालू शकता.
आता हे सर्व मिश्रण किंवा सारण आपल्याला अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपलं पनीरचं डोशामध्ये घालण्यासाठी स्टफिंग तयार आहे. आता आपण झाकून ठेवलेलं डोस्याचं मिश्रण बघूया. पळीने एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मला हे मिश्रण अगदी व्यवस्थित वाटत आहे, त्यामुळे आणखीन पाणी घालण्याची गरज मला इथे वाटत नाही. हे बघा, असं सरसरीत पाहिजे, फार जास्त पातळ नाही, पण अगदी व्यवस्थित लगेचच आपल्याला डोसा पसरवता आला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ते ठेवायचं आहे. इथे गॅसवर डोसा तव्याला थोडंसं तेल लावून मी मध्यम आचेवर चांगला गरम करून घेतला आहे. आता यावर आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि एखाद्या स्वच्छ कापडाने आपल्याला ते लगेचच पुसून घ्यायचं आहे. म्हणजे तव्याचं तापमान फार जास्त गरम राहणार नाही आणि आपल्याला भराभर डोसा पसरवता येईल. आता आपण तयार केलेलं मिश्रण पुन्हा एकदा पळीने व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आणि 1 ते 2 पळी डोस्याचं मिश्रण तव्याच्या अगदी मध्यभागी घालायचं आणि हलक्या हाताने जितका मोठा आणि पातळ डोसा पसरवता येईल तेवढा आपल्याला घालून घ्यायचा आहे. डोसा लगेचच कोरडा बनतो. आता ह्यावर आपल्याला झाकण ठेवून फक्त 1 मिनिटाची मंद आचेवर वाफ घ्यायची आहे. एखाद मिनिटाने आपण झाकण उघडून बघूया. आता ह्यावर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तेल, बटर किंवा साजूक तूप लावू शकता. इथे मी ब्रशच्या मदतीने थोडंसं साजूक तूप लावून घेतलं आहे. आता यावर आपण जे मगाशी तयार केलेलं भाजी आणि पनीरचं स्टफिंग आहे ते असं घालायचं आहे. संपूर्ण डोशाला मी असं पनीरचं स्टफिंग घालणार आहे. एका बाजूला सुद्धा तुम्ही भरू शकता. पहिला डोसा मी तुम्हाला असा संपूर्ण गोलाकार पनीरचं स्टफिंग भरून कसा फोल्ड करायचा ते दाखवणार आहे. एखाद मिनिटाची वाफ घेतल्यानंतर असं लगेचच स्टफिंग भरल्यामुळे डोसा शिजेपर्यंत आणि कडा सुटेपर्यंत ह्यामधले जे काही पनीर भाज्या आहेत त्यासुद्धा शिजायला लागतात वाफेवर, त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला हे घालायचं आहे. गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची आहे आणि कडा सुटेपर्यंत डोसा आपल्याला छान असा खमंग कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे. इथे बघू शकता भाज्यासुद्धा हलक्या अशा अशा शिजल्या गेल्या आहेत आणि डोस्याच्या कडासुद्धा आपण अशा सोडवून घेऊया. आणि हा डोसा अगदी हलक्या हाताने असा मी दाखवते त्याप्रमाणे गोलाकार फिरवून फोल्ड करून घ्यायचा. इथे बघू शकता डोसाला किती सुंदर रंग आला आहे आणि छान कुरकुरीत देखील तयार झाला आहे. अशाच पद्धतीने आणखीन एक डोसा मी तुम्हाला बनवून दाखवते. आता तव्याला प्रत्येक वेळेला तेल लावायची गरज नाही. थोडंसं पाणी शिंपडून मी तव्याचं तापमान कमी करून घेणार आहे. एखाद्या कापडाने ते पुसून घ्यायचं आहे. आता डोसाचं मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आणि एखाद दोन पळी तव्याचा मध्यभागी घालायचा आणि गॅसची आच मंद ठेवून अगदी हलक्या हाताने पळीने आपल्याला जितका पातळ आणि मोठा डोसा पसरवता येईल तितका करून घ्यायचा. थोडंसं वरचं मिश्रण असं कोरडं झालं की त्यावर झाकण ठेवून एखाद मिनिटाची वाफ घ्यायची.
एखाद मिनिटानंतर लगेचच झाकण काढून घ्यायचं आणि आवडीनुसार तेल, तूप किंवा बटर एखाद्या ब्रशच्या मदतीने लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जे तयार केलेलं पनीर आणि भाज्यांचं भरपूर असं सारण डोश्यावर घालायचं. आता ह्या वेळेस मी डोश्यावर एक साईडला फक्त हे सारण पसरवून घेणार आहे आणि मंद आचेवर हा डोसा छान कडा सुटेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत शेकून घेणार आहे. इथे बघू शकता काही मिनिटातच डोश्याच्या अशा कडा सुटल्या जातात. रंग बघू शकता डोश्याचा किती सुंदर आला आहे. आता हा डोसासुद्धा मी लगेचच असा फोल्ड करून घेणार आहे. या डोस्याचा मी तुम्हाला आवाज ऐकून दाखवते, यावरून तुम्हाला समजलं असेल किती मस्त आणि कुरकुरीत डोसा तयार झाला आहे. आता तयार केलेले दोन्ही डोसे मी लगेचच सर्व करून घेणार आहे. इथे मी डोस्यासोबत खाण्यासाठी पुदिना आणि कोथिंबिरीची हिरवी चटणीसुद्धा केली आहे आणि पहिला सुरुवातीला फोल्ड केलेला डोसा असं सुरीने कट करून घेतला आहे. तुम्हाला माझी आजची पनीर स्टफ बेसनचा डोसा करण्याची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. मी सांगितलेल्या पद्धतीने आणि अचूक प्रमाणात ह्या बेसनचा स्टफ डोसा तुम्ही करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की कळवा. हा डोसा तुम्ही जेव्हा बनवाल तेव्हा आपण ह्यामध्ये रवा घातलेला आहे, त्यामुळे 5 ते 10 मिनिटं अगदी छान कुरकुरीत राहतो. म्हणजे हे डोसे खायला अगदी गरमागरम खूप छान लागतात. थंड झाल्यावर सुद्धा खाऊ शकतात, तितकेच पौष्टिक आणि छान लागतात. पण थंड झाल्यावर हा नरम पडू शकतो, कारण आपण ह्यामध्ये स्टफिंग भरलं आहे. तुम्ही जर स्टफिंग भरलं नसेल आणि प्लेन डोसा ठेवला तर बराच काळ हा कुरकुरीत राहू शकतो. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.